हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मटकीपासून खूप अप्रतिम, अगदी तोंडाला पाणी येईल अशी एक रेसिपी पाहणार आहोत. नेहमीच मटकीची सुकी भाजी, पातळ भाजी आपण करतोच, हुसळ करतो, पण तेच तेच खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. काहीतरी नवीन आणि वेगळं हवं असतं, त्यावेळी नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. रेसिपी खूप सोपी आहे, त्याचबरोबर करायला अगदी झटपट होणारी आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे आपण मोड आलेली मटकी घेतली आहे एक बाऊल. आता ही मटकी साईडला ठेवून देऊया. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि भरपूर लसूण घालायचा, त्याचबरोबर जिरं घालायचं आहे एक चमचा आणि ह्याची आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची. बघा, हे सुरुवातीला आपण वाटून घेऊ घ्यायचं आहे अशा पद्धतीने, पाहू शकता तुम्ही, मस्त असं वाटून झालेलं आहे आपलं हे. आता यामध्येच आपण मटकी घालूया, कारण की मिरची आणि ते थोडंच आहे, तर मग ते काढत बसण्यापेक्षा यातच डायरेक्ट मटकी घालून घेतली की ते छान एकजीवसुद्धा होईल, मिक्स होईल व्यवस्थित मटकीसोबत. आपल्याला मटकी ओबडधोबड वाटायची आहे, खूप बारीक वाटायची नाही आहे. बघू शकता, थोडी अख्खी अख्खी राहिली तरीसुद्धा चालेल, पण खूप पेस्ट करू नका. अगदी या पद्धतीने बघा, अशा पद्धतीनेच आपल्याला ही संपूर्ण मटकी वाटून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा, कारण तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि आज मी जी मटकीची रेसिपी करते ती व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि नंतर मला सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही. तर बघू शकता तुम्ही, इथे संपूर्ण मटकी मी अशा पद्धतीने वाटून घेतलेली आहे. ओबडधोबडच वाटायची आपल्याला, खूप बारीक वाटायची नाही मटकी. मी पुन्हा पुन्हा सांगते, त्याचं कारणसुद्धा पुढे तुम्हाला कळेल. तर बघू शकता इथे संपूर्ण मटकी आपण वाटून घेतली. आता बघा, एक मूठभर अशी भरपूर कोथिंबीर घालायची. त्यानंतरनं यामध्ये कोथिंबीर घालून घेतली की लगेच सुके मसाले घालून घ्यायचे आपल्याला. सगळ्यात आधी धना पावडर घातला आहे मी इथे एक चमचा, एक मोठा चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतरनं एक चमचा इतपत गरम मसाला घातला आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद घालून घेतलेली आहे.
आणि आता यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तर इथे मी आत्ता हे कॉर्नफ्लॉवर घालते आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालणार आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं, सोबत चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलं. त्यानंतर बघा इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत मी, एक मोठा चमचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला क्रश करून ओवा घालून घ्यायचा आहे. तुम्ही हवं असल्यास वा आपण ज्यावेळेस मिरची वाटून घेतली ना त्यावेळेस ओवा घातला तरीसुद्धा चालेल. तर पाहू शकता अशा पद्धतीने आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी कॉर्नफ्लॉवर वापरले. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा तेही नसेल तर बेसन पीठ घातलं तरीसुद्धा चालणार आहे. मटकीमध्ये थोडा ओलावा असतो, त्यासाठी मी इथे कॉर्नफ्लॉवरचा वापर केला आहे. आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपण जो पदार्थ करतोय तो छान कुरकुरीत आणि क्रंची होणार आहे. तर बघा इथे संपूर्ण असं मी मिक्स करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. जर तुमच्याकडे लिंबू असेल तर नक्कीच थोडासा लिंबाचा रससुद्धा यामध्ये घाला. आता माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही घातला आहे. तर पाहू शकता अगदी परफेक्ट असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे बघा. तेल मध्यम असं गरम झालं छान, मीडियम गॅसवरच आपल्याला तेल गरम करायचं आहे. हाय फ्लेमवरती तेल गरम करायचं नाही. मीडियम गॅसवरती तेल गरम करून घेतल्यानंतर गॅस मीडियमच ठेवायचा आणि यामध्ये अशी छान भजी सोडून घ्यायची आहे. खूप जास्त कुरकुरीत होतात ह्या भजी, संपूर्ण पहा तुम्हाला समजेलच. आणि ही भजी पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा वाटेल की लगेच करायला घेऊया. खरंच खूप टेस्टी लागतेच आणि ती दिसायला सुद्धा एवढी छान दिसते ना, लगेच समजतं किती कुरकुरीत आहे ते. तर बघा आता ह्या तेलामध्ये जेवढी बसेल तेवढी भजी मी आधी सोडून घेतली आणि पाहू शकता बुडबुडे किती शांत झालेत, म्हणजे आपली भजी होत आलेली आहे. मध्ये मध्ये थोड्या थोड्या वेळाने हलवून असं खालीवर करायचं, म्हणजे मग सगळीकडनं व्यवस्थित ती भाजली जाईल. बघा अगदी मस्त झालेली आहे आणि खूप जास्त कुरकुरीत होतात. एकदा तरी नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. चहासोबत तर कमाल. तुम्ही केचपसोबत किंवा मेयोनीजसोबत किंवा शेजवान चटणी, पुदिन्याची चटणी अगदी कशासोबतही खाऊ शकता. काहीच नसेल तर दह्यासोबत किंवा चहासोबत खाल्लं तरीसुद्धा चालेल. खूप जास्त छान होतात ह्या भज्या. नक्कीच एकदा ट्राय करा तुम्ही. आणि यातनंच मी तुम्हाला अजून एक रेसिपी सांगते. आता बहुतेक वेळा माझ्या चॅनलवरती बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये मी एका रेसिपीतून दोन रेसिपी सांगण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा दुसरी रेसिपी अशी की आपण ही जी भजी तयार करून घेतली ना, ह्याच भजी भजीला साईडला ठेवायचा आणि आपण चिकन मटनसाठी जे वाटण काढतो ना सेम तसं वाटण काढायचं.
वाटण छान परतून घ्यायचं, तुमच्या आवडीचे मसाले घालायचे, कांदा मसाला, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, मटन मसाला, गरम मसाला, धना पावडर, हळद हे सगळे मसाले घालायचे. छान वाटण परतायचं तेल सुटेपर्यंत, गरम पाणी घालायचं पा आणि छान उकळी आली भाजीला की ही भजी त्यामध्ये सोडून द्यायची. खूप जास्त छान होते तीसुद्धा भाजी, चिकन मटणाला सुद्धा मागे सारते. यापूर्वी मी ह्या मटकी भजीची रेसिपी अपलोड केली होती, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडलेली, पण आता खूप मोठा गॅप पडला आहे, त्यामुळे म्हटलं चला पुन्हा एकदा ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर बघा, तुमच्यासोबत बोलता बोलता इथे दुसरी बॅचसुद्धा आपली छान अशी तळून झालेली आहे. खूप मस्त होतात, एकदा तरी नक्कीच तुम्ही ही भजी ट्राय करायला हवी असं मला तरी वाटतं. तर बघा, इथे ही भजी मी मेयोनीजसोबत आणि केचपसोबत घेतलेली आहे. तुम्ही चहासोबत वगैरे सुद्धा एन्जॉय करू शकता. आणि माझा जर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर प्लीज नक्की जाऊन पहा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल याची मला गॅरंटी आहे. खूप सोप्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असते, त्याचबरोबर काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा पुन्हा सांगते त्याचं कारण असं की आपल्याला लवकर एक लाख सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत आणि आपण आता जवळपास अर्धा टप्पा आपण क्रॉस केलेला आहे आणि तुमची साथ जर अशीच असेल तर लवकरच एक लाख सबस्क्राईबसुद्धा आपले पूर्ण होतील अशी आशा करते. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कळवायला विसरू नका. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत bye. Thank you so much for watching.